नमस्कार मंडळी, मी Suraj स्वागत करतोय तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रश्न मनातले with Suraj. अ, मनोरंजन, खेळ आणि संगीत याचं सगळ्यांचं मिश्रण म्हणजे Joy street. याचाच अनुभव घ्यायला आज आपण इथं आलो आहे. जाणून घेऊया नेमकं यांच्या मनात चालले तरी काय, काय अनुभव घेतला आणि मजा येते का यात?
हो हो, खूप छान अ, वातावरण, एन्व्हायरमेंट होतं इथं. खूप छान छान गेम्स आहेत आणि झुंबा तर बेस्ट, त्यामुळं मज्जा तर खूप येते इथं. आणि बॅ बॅ म्हणजे खूप छान छान गेम्स असल्यामुळं एंटरटेनमेंट होतो सकाळी सकाळी.
तुम्ही काय काय अनुभव घेतला या खेळातला?
मी बॅडमिंटन खेळलंय आणि अजून अजून वाट बघते बॅडमिंटनसाठी.
गेम्समध्ये
आणि चेस एक, मला चेस आणि झुंबा जे तीन माझे मेन आहेत तिथे येण्याचे कारण.
झुंबा डान्स केला की नाही?
हा, केला की, करूनच आली इकडं. आज आत्ता नाही जाणार परत, पार्टनरसाठी वाट बघते, पण मज्जा आली झुंबाला.
हो. अ, रविवारचा दिवस सकाळी लगून आता म्हणजे पहिला उठताना त्रास झाला असेल, पण ती काय म्हणता फ्रेशनेस पण आला का नाही इथे येऊन?
हा हा, हो हो, इथलं एन्व्हायर माइंड फ्रेश होतं इथं आल्यावरती, त्यामुळे छान वाटतंय.
सगळ्यांना काय सांगाल अनुभव याचा काय येण्याबद्दल काय सांगाल येण्याबद्दल?
सकाळी उठा, थंडी असली तरी उठावं आणि इथं या. एन्व्हायरमेंट खूप छान आहे, फ्रेश होतंय वातावरण, माइंड पण फ्रेश होते, दिवस संडे बेस्ट जाईल.
सर, Joy Street मजा येते काय?
अ, एकदम खूपच मजा येते, कारण इथं विविध प्रकारचे खेळ आहेत आणि हे खेळ अगदी म्हाताऱ्यांपासून ते अगदी बालपणात खेळणाऱ्या सगळ्याच अ, विद्यार्थ्यांसाठी, मुलांसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. कारण रोज आजच्या या धावपळीच्या युगामध्ये अ, सर्वांनाच असा एकाच वेळेला सर्वांच्यात मिक्स होऊन जॉय करणं किंवा एन्जॉय करणं हे मिळत नाही आणि त्यासाठी हा अ, राबवलेला जो काय उपक्रम आहे Joy Streetचा, हा खूपच स्तुत्य आणि चांगला आहे.
अ, इथं जे गेम दिसतात, आजकालची मुलं सगळे मोबाईलमध्ये असतात, त्यांना स- सम म्हणजे ही गेम त्यासाठी जातात की त्यांना या गेममध्ये सहभाग घ्यावा का मैदानी खेळ करावं. या आजकालच्या मुलांना काय संदेश देशील तुम्ही यामध्ये?
अ, मुलांनी सातत्यानं मैदानी खेळ करायला पाहिजेत खरं तर. अ, त्या या निमित्तानं, या उपक्रमाच्या निमित्तानं काही असे जे खेळ आहेत जे आता लोप पावत चाललेले आहेत त्याला सुद्धा ऊर्जित अवस्था मिळते याच्यामुळं. कारण अ, आत्ताच्या ह्या मुलांना काही खेळ हे मैदानी माहितीच नाही आहेत, कारण ते मोबाईलमध्ये गुंतून पडलेले आहेत किंवा इतर त्यांचा अभ्यासक्रम आणि या सगळ्या गोष्टी असतील. परंतु या उपक्रमामुळं काय झालेलं आहे की ते सगळ्यात चांगलं झालेलं आहे आणि मुलांनी सातत्यानं मैदानी खेळ खेळायला पाहिजेत, मोबाईलमधनं थोडंसं बाजूला झालं पाहिजे आणि याचा एन्जॉय केला पाहिजे.
तुम्हाला यातला कुठला गेम आवडला?
मला क्रिकेट आवडतो.
खेळला की नाही?
<laughs> नाही, अजून आता खेळणार आहे.
हा, या आत्ताच्या तरुण पिढीला योगाचं महत्त्व काय आहे? का, का का केला पाहिजे योगा?
अ, सध्या सगळ्यांनाच माहीत आहे की आपलं लाईफ किती स्ट्रेसफुल आहे. आता सध्या अभ्यासाचा ताण असतो, ऑफिसचा ताण असतो, घरकामाचा ताण असतो, स्त्रियांना दोन्ही ह्याचा ताण असतो. तर आत्ताच्या ह्याच्यामध्ये योगा हे एकमेव म्हणे ना, मी एकमेव आत्ताही सांगतेय, योगा हे एकमेव अशी गोष्ट आहे ज्याच्यामधनं तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही गोष्टींपासून आपल्याला अ, त्याचा स्ट्रेस रिलीफ करण्यासाठी आपल्याला योगाचा खूप उपयोग होतो. म्हणून अगदी सांगते, लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सगळ्यांनी योग करणं अपेक्षित आहे आणि त्यासाठीच आम्ही आता स्टॉल मांडलेला आहे. योगार्पण नावाचा आमचा ग्रुप आहे ज्याच्यामध्ये आम्ही सगळेजण कार्यकर्ते असतो. आता ह्यावर्षी मुलं पण आपल्यामध्ये अ, आलेली आहेत, मुलं इंथुझियास्टिकली याच्यामध्ये भाग घेत आहेत. तर आम्हाला आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की अ, सगळ्यांनी अ, योगा रोजच्या रोज करावा. योगा ही अशी गोष्ट आहे जी रोज करायला पाहिजे. एक दिवस आपण ब्रश नाही केला तर आपल्याला दिवसभर कसं वाटतं? योगा हे तसंच आहे, रोजच्या रोज योगा करावा आणि फिट राहावं. Thank you.
हा हा कर की. हा तू हा.
आपलं सकाळ सकाळ आयोजन केलेलं Joy street खूप छान झालेलं आहे.
थांब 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 थांब.
आजकालची मुलं जे लॅपटॉप आणि मोबाईलवर फक्त गेम खेळतात त्याच्यापेक्षा ह्याच्यात आनंद घेतला पाहिजे. पूर्वीच्या आमच्या वेळी आम्ही गोट्या, चिनी दांडू, कानडोपर वगैरे खेळत होतो, त्यामुळे आज आम्ही एवढे ऍक्टिव्ह आहे.
कबड्डी, खो खो खेळत होतो.
कबड्डी, खो खो आजकालची मुलं काहीही खेळत नाहीत. तुमच्या या उपक्रमाच्या माध्यमातून सगळ्यांना फार मोठं प्रोत्साहन मिळत आहे. असेच उपक्रम सदैव राबवत राहावा ही सदिच्छा.
हा.
बस. ओके.
ए, नाही आलं नाही ना, परत कर. ए, परत आलं नाही ना?
आलं ना?
आलं नाही. नाही, नाही. परत परत परत.